Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
इच्छाशक्ती असली तर पोलीस गुन्हेगारीचे उच्चाटन करू शकतात, ही काळ्या दगडावरील रेष आहे. सदर रक्षणाय खल निग्रहणाय हे ब्रीदवाक्य समोर ठेवले तर एका आठवड्यात जिल्ह्यातील अवैध दारू, वरली मटका, I P L सट्टा आणि इतर गैरकायदेशीर धंद्यांवर बुलढाणा पोलिसांचा वचक बसू शकतो, असे एस पी विश्व पानसरे यांनी दाखवून दिले आहे. एकतीस मार्च ते सहा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत अवैध धंद्यांविरोधात चारशे त्रेचाळीस आरोपींना दणका देत चारशे पस्तीस गुन्हे दाखल करण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यातील तेहतीस पोलीस ठाण्याअंतर्गत बारा लाख तेरा हजार सातशे चौऱ्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. काही दिवसांपूर्वी बुलढाणा जिल्ह्यात अवैध धंद्यांचे रान उठले होते. दरम्यान एका भागवतगिरी नामक पोलीस कॉन्स्टेबलचा अवैध धंदेवाल्याने बळी घेतल्याने हे प्रकरण सिटी न्यूजने उचलून धरले होते. याविरुद्ध आंदोलन व काही नेत्यांनी आवाज बुलंद केला होता. विशेष म्हणजे सिटी न्यूजने याविरुद्ध सडेतोड वृत्त प्रसारित केल्याने अवैध धंदे बंद करण्याचा सपाटा पोलिसांनी सुरू केला. हे सत्य कोणीही नाकारू शकत नाही. दरम्यान या आठवड्यात चारशे त्रेचाळीस आरोपींना हिसका दाखवून चारशे पस्तीस गुन्हे दाखल होत असतील तर जिल्ह्यात असा आठवडा पुन्हा पुन्हा यायला हवा, अशी नागरिकांची अपेक्षा आहे.